नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. वार्षिक अठरा हजार रुपये प्रत्येक महिला आणि मुलींना दिलं जाणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, अर्ज ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला करता येणार आहे. ऑनलाईन करण्याची जी प्रोसेस आहे ती कशा पद्धतीने असणार आहे, घरी बसल्या तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करता येणार आहे याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण नक्की घेणार आहोत. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, अर्ज जर तुम्हाला करायचा असेल तर अर्ज करण्याच्या पूर्वी तुमच्याकडे डॉक्युमेंट जे कंपल्सरी ठेवण्यात आलेले आहेत ते कोणकोणते डॉक्युमेंट आहेत हे समजून घ्या. सर्वप्रथम ज्या महिला किंवा मुलींच्या नावे अर्ज करायचा आहे त्या महिलाकडं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर रेशन कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पासपोर्ट साईजचा एक फोटो, रहिवासी दाखला, त्यानंतर तुमचा जन्म दाखला सुद्धा लागतो. यामध्ये तुम्ही टीसी शाळेची देऊ शकता किंवा तुमच्याकडे जर जन्म दाखला असेल तर जन्म दाखला तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे उत्पन्नाचा दाखला जो आहे तो उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. दोन लाखापर्यंत जर उत्पन्न तुमचा कुटुंबाचा असेल तर तुम्ही या योजनेमध्ये कंपल्सरी लाभ घेणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. अर्ज जर तुम्हाला ऑनलाईन करायचा असेल तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून एक ॲप येणार आहे, मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अर्ज कशा पद्धतीने करावा याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण नक्की घेणार आहात. त्यानंतर जर तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून अर्ज भरता येत नसेल तर तुम्ही अंगणवाडी, ग्रामपंचायत, सेतू केंद्र या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. जे डॉक्युमेंट मी आता तुम्हाला सांगितलेले आहेत सर्व डॉक्युमेंट कंपल्सरी आहेत. सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असू द्या. हे जर डॉक्युमेंट असतील तर तुमच्या खात्यावरती हे पैसे नक्की ट्रान्सफर होणार आहेत. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा एक टॉपिक विसरून गेला, तो म्हणजे तुमच्या बँकेला आधार लिंक असणं आवश्यक आहे. आधार कार्ड लिंक कंपल्सरी आहे, कारण हे पैसे डीबीटी अंतर्गत येणार आहेत. त्यासाठी आधारला लिंक करून घ्या. भरपूर अशा महिलांचे जे बँक आहेत त्याला आधार लिंक नाही आहेत आणि भरपूर अशा महिलांचे जनधन खाते काढलेले होते, त्या जनधन खात्यात.